शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने आता उन्हाळ्याचे दिवस त्यामध्ये चालू आहे. मे महिन्याला त्यामध्ये संपत येईल काही दिवसामध्ये आणि खरं तर लवकरच जे काही आपलं खरीप वगैरे असणार आहे, खरीपाच्या पेरणीला वगैरे सुरुवात होईल. पण जे काही आपले शेतकरी वगैरे असतात, प्रामुख्याने अनेक शेतकरी त्यामध्ये एक फॉलो करत असतात, ते म्हणजे की सुरुवातीला एस एस पीचा त्यामध्ये वापर करतात, म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट हे सुरुवातीला आपल्या शेतामध्ये टाकत असतात. तर हे टाकत असताना नेमकी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण खरं तर दिलं गेलं पाहिजे का, आणि द्यायचं जर म्हटलं तर नेमकी केव्हा दिलं गेलं पाहिजे आणि केव्हा दिल्यानंतर काय फायदे होतील हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की सिंगल सुपर फॉस्फेट याच्यामध्ये साधारणपणे सोळा ते अठरा टक्के त्यामध्ये फॉस्फरस येत असतं आणि काही प्रमाणामध्ये सल्फरचं प्रमाण मिळलं जातं. तर बाकीचे जे काही आपल्याला फॉस्फरस युक्त खतं येत असतात मार्केटमध्ये, त्या तुलनेमध्ये सगळ्यात स्वस्त मिळणारं फॉस्फरस म्हणजे की सिंगल सुपर फॉस्फेट आहे. डीएपी मध्ये सुद्धा फॉस्फरस मिळतं, पण ते आपल्याला खूप महाग जातं. पण बाकीच्या खतांच्या जर तुलनेचा जर आपण विचार केला तर सगळ्यात स्वस्त मिळणारं म्हणजे की सिंगल सुपर फॉस्फेट आहे. अशा वेळेस जर तुम्ही त्याचा वापर करत असाल तर निश्चित हे आपल्या फायद्याचं आहे, कारण याच्यामुळे आपल्या पैशांची बचत होत असते आणि आपल्याला कमी किमतीमध्ये आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रमाण वाढायला मदत होत असते. आता फॉस्फरसचा सगळ्यात पहिला मेन रोल म्हणजे काय, आपल्या पिकाची वाढ करणं, आपल्या पिकाच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ करणं, पिकाचा फुटवा वाढवणं आणि एकंदरीत फुलांची संख्या वगैरे वाढवणं. म्हणजे जी सेकंड लेवलची जी स्टेज असते त्या स्टेजमध्ये फॉस्फरस जास्त करून आपल्या पिकाला जास्त प्रमाणामध्ये लागत असतं, यासाठी फॉस्फरस देणं अतिशय गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, फॉस्फरस नेमकी केव्हा द्यावं? अनेक वेळेस असे काही शेतकरी असतात की सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा डीएपी असेल यांसारख्या खतांचा वापर त्यामध्ये ज्यावेळेस पीक एक महिन्याचं होत असतं किंवा दोन महिन्याचं होत असतं अशा वेळेस ते वापरत असतात. पण जर अशा वेळेस जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा डीएपी असेल हे जर टाकत असेल तर ते म्हणावं तसं पिकाला लवकर वेळेवरती उपलब्ध होत नाही. कारण सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे जे काही असणारं फॉस्फरस आहे हे फॉस्फरस पिकाला लागू व्हायला कमीत कमी तीस ते पस्तीस दिवस लागत असतात. यासाठी पिकाचे पेरणी करत असताना किंवा पेरणी करण्यापूर्वी जर तुम्ही फॉस्फरस दिलेला असेल तर शंभर टक्के जास्तीत जास्त फायदा झालेला आपल्या पिकाला त्यामध्ये दिसून येत असतो. आता शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये नेमकी द्यायचं की नाही हे पण त्यामध्ये जाणून घ्या. आता अनेक शेतकरी उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस नांगरणी वगैरे करत असतात त्यावेळेस फॉस्फरस वगैरे देत असतात, तर अशा वेळेस दिलेलं चालतं का? तर अशा वेळेस तुम्ही देऊ शकता. फक्त फॉस्फरस देत असताना म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट देत असताना ज्यावेळेस तुम्ही देत असता हे दिल्यानंतर माती आड होणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही तुमचं खत जर उघड्यावरती राहत असेल, ओपन राहत असेल तर म्हणावं तसा फायदा होत नाही, कारण त्यातलं जे काही आहे फॉस्फरसचं विघटन होऊन जातं आणि परिणामी आपल्या पिकाला जेवढं पाहिजे तेवढं त्यामध्ये मिळत नाही आणि आपला त्यामध्ये लॉस वगैरे होत असतो. फॉस्फरस देत असताना सिंगल सिंगल सुपर फॉस्फेट देत असताना शक्यतो मे महिन्याच्या शेवटी आणि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये देणं दिलं तर अतिशय उत्तम आहे, याच्यामुळे जास्तीत जास्त फायदा होत असतो. एक दुसरी गोष्ट म्हणजे हे देत असताना जर सुरुवातीला जर एखादा चांगला मोठा वळवाचा पाऊस झाला आणि त्याच्यानंतर वापस झाली अशा वेळेस जर दिलं तर अजून चांगल्या प्रकारे फायदा झालेला आपल्याला दिसून होत असतो येत असतो. प्रामुख्याने ज्यावेळेस तुमची सोयाबीन असेल, कापाशी असेल किंवा तूर असेल किंवा इतर बाकीचे जे काही पिकं असेल त्या पिकांची लागवड पेरणी करण्यापूर्वी कमीत कमी एक दहा ते पंधरा दिवस आधी दिलेलं अतिशय उत्तम ठरत असतं. म्हणजे या हिशोबाने आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचा आहे. तर शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टाकणं त्यामध्ये टाळा. ज्यावेळेस जून वगैरे आपले जून महिन्याला सुरुवात होत असते, जून महिन्यामध्ये जे सुरुवातीला चांगले एक दोन जर वळवाचे पाऊस झाले, त्यानंतर जर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट सुरुवातीला पिकाची पेरणी करण्यापूर्वी सुरुवातीला दहा ते पंधरा दिवस आधी जर दिलेला असेल तर निश्चित त्याच्यामुळे चांगला फायदा झालेला तुम्हाला दिसून येईल आणि कमी खर्चामध्ये तुमच्या पिकाला, तुमच्या जमिनीला फॉस्फरस मिळायला एस एस पी मुळे फायदा होणार आहे. सध्या मार्केटमध्ये अनेक वेगवेगळे प्रकारचे एस एस पी त्यामध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये झिंक बोरॉन असलेले एस एस पी मिळतात किंवा बाकीचे मायक्रोन्युट्रिएंट असलेले सिंगल सुपर फॉस्फेट मिळतात. अशा खतांचा तुम्ही वापर करा जेणेकरून तुमच्या पिकाला फॉस्फरस मिळेल, त्याच्याबरोबर बाकीचे दुय्यम अन्नद्रव्य जे आहे हे सुद्धा मिळायला मदत होईल. अशा पद्धतीने तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला द्यायचा आहे जेणेकरून तुमचा शंभर टक्के चांगल्या पद्धतीने फायदा झालेला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.